सर्व विद्यार्थी मैत्रिणींना नमस्कार. गेली एक ते दीड महिना सर्व मैत्रिणी तयारी करतायत आपल्या पर्यवेक्षिका मुख्य सेविका परीक्षेची. पण ज्या परीक्षेची तुम्ही तयारी करताय तर त्या परीक्षेच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय आहेत किंवा उद्या सिलेक्शन झाल्यानंतर कामाचे स्वरूप कसे असणार आहे, तुम्हाला कुठे काम करावं लागणार आहे किंवा काय तुमच्या जबाबदाऱ्या असतील याबद्दल एक थोडक्यात आपण माहिती घेऊयात. पर्यवेक्षिका ग्रामीण भागासाठी जेव्हा काम करणारे असतात ते पर्यवेक्षिका आपण असे म्हणतो, तर शहरी भागासाठी मुख्य सेविका असे म्हटलं जातं. ठीक आहे. ग्रामीण भागासाठी जे आपलं पद आहे पर्यवेक्षिका, तर सुरुवातीला तालुका आहे, तालुक्याचे जे मेन एच ओ डी आहेत ते सी डी पी ओ असतात, जे माझ्या अंडर बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या अंडर पर्यवेक्षिका असतात. पर्यवेक्षिकेच्या अंडर अंगणवाडी सेविका आहेत, सेविका आणि मदतनीस. तालुका स्तरावरती पर्यवेक्षिका ह्या सीडीपीओच्या अंडर काम करतात. पूर्णतः पर्यवेक्षिकेवर नियंत्रण असतं बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचं, आणि पर्यवेक्षिका ह्या मुळात नियंत्रण ठेवतात सेविका आणि मदतनीसवर. आपल्या अंगणवाडी स्तरावरती ज्या काही सेवा दिल्या जातात, अंगणवाडीमध्ये ज्या काही योजना राबवल्या जातात त्या सर्व योजनांचं नियंत्रण करणं, पर्यवेक्षण करणं ही महत्त्वाची जबाबदारी आपल्या पर्यवेक्षिकेंची असते. आणि नागरी प्रकल्पाच्या आहेत तर नागरी प्रकल्पाचे जे असतात ते सीडीपीओच असतात, पण त्यांना आपण क्लास वन सीडीपीओ असतात, क्लास वनचं पद आहे आणि त्यांच्या अंडर मुख्य सेविका आहेत ज्या की नागरी प्रकल्पासाठी काम करतात. सेम आहे इथे पण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस. नागरी प्रकल्पाची जी आपली भरती आहे आत्ताची मुख्य सेविकेची, प्रकल्पाचे जे बालविकास प्रकल्प अधिकारी असतात की जे क्लास वन दर्जाचे असतात त्यांच्या अंडर मुख्य सेविका काम करतात आणि मुख्य सेविका ह्या अंगणवाडी सेविकेंवरती एक पर्यवेक्षण ठेवतात किंवा अंगणवाडीच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनांवरती सनियंत्रण करण्याचं महत्त्वाचं काम मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिकेचं आहे. पर्यवेक्षिकेचं मुख्य नियंत्रण हे अंगणवाडीवरती असतं. तर एक पंचवीस मुख्य सेविकेचं पूर्ण नियंत्रण हे अंगणवाडीवरती असतं आणि पंचवीस अंगणवाड्या, कमीत कमी पंचवीस अंगणवाड्यांचं मिळून एक बीट असतं आणि बीट स्तरावरती पर्यवेक्षिकेची नियुक्ती केली जाते. कमीत कमी पंचवीस अंगणवाड्यांचं एक बीट तयार केलं जातं आणि त्या बीटाचं मुख्यतः नियंत्रण पर्यवेक्षिकेवर असतं. म्हणजे पर्यवेक्षिकेच्या अंडर ज्या काही पंचवीस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस असतात त्या पंचवीस अंगणवाडी आणि सेवी मदतनीस आणि सेविका ह्यांच्यावरती पूर्ण नियंत्रण, त्या सेविकेचं पूर्ण पर्यवेक्षण करणं, तिच्या कामाची वेळोवेळी माहिती घेणं, ह्या सर्व बाबी पर्यवेक्षिका करते. पर्यवेक्षिकेला मुख्यतः बीट स्तरावरती राहणं किंवा तिचं हे मुख्यालय बीट असतं आणि ह्या बीट स्तरावरती राहणं तिला बंधनकारक असतं. अंगणवाडीत ज्या काही योजना राबवल्या जातात, मुळ मुख्यतः आपली जी योजना आहे I C D S योजना जी अंगणवाडीत राबवली जाते, तर त्या I C D S योजना सेविका आणि मदतनीस यांच्या माध्यमातून व्यवस्थित राबवल्या जातात की नाही याचं पर्यवेक्षण मुख्य सेविका करतात. दरमहा पूर्ण अंगणवाड्यांना भेट देणं त्यांच्यावरती कंपल्सरी असतं. म्हणजे महिन्यातनं सगळ्या अंगणवाड्यांना भेटी दिल्या गेल्या पाहिजे आणि तीन महिन्यातनं पूर्ण अंगणवाड्यांची तपासणी करणे हे पर्यवेक्षिकेंवरती त्यांची महत्वाची जबाबदारी आहे. आपल्याकडे जे पोषण ट्रॅकर ॲप आहे, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आपल्या सेविका अंगणवाडीतील सर्व लाभार्थीच्या नोंदी करतात. त्यामध्ये त्यांनी गरोदर स्तनदा मातेची नोंद करणे बंधनकारक असतं. गावामध्ये गृहभेटी देणे बंधनकारक असतं गरोदर आणि स्तनदा मातेंना. त्याचबरोबर ती वेळोवेळी बालकांची वजन उंची भरावी लागते आणि ज्या काही विविध सीबी कार्यक्रम असू देत किंवा ज्या काही विविध योजना राबवल्या जातात त्या सर्व योजनांची माहिती पोषण ट्रॅकर मध्ये त्यांना भरावी लागते आणि ह्या बाबी सेविका व्यवस्थित करतात का नाही हे बघणे पर्यवेक्षिकेचं महत्वाचं काम आहे. ठीक आहे, पोषण ट्रॅकर आहे. सेविका आणि मदतनीसची हजेरी भरणं, त्यांचं मानधन वगैरे बघणं, ही सर्व गोष्ट ह्या सर्व गोष्टी पर्यवेक्षिकेंना कराव्या लागतात. पर्यवेक्षिका वारंवार प्राथमिक आरोग्य केंद्रास भेटी देतात. ज्या काही आपल्या जे काही आपल्या अंगणवाडीतील सॅम आणि अंगणवाडीतील सॅम आणि मॅम बालके असतात, म्हणजे कुपोषणाशी संबंधित देखील सनियंत्रण आणि पर्यवेक्षण करण्याची जबाबदारी पर्यवेक्षिकेंची आहे. सेविका दरमहा वजन घेऊन सॅम आणि मॅम बालके जी काढतात त्या बालकांना भेटी देणे, त्या बालकांची आरोग्य तपासणी करणे आणि प्राथमिक आरोग्य केंद्रास भेटी देऊन त्या बालकांना आरोग्य विभागाच्या मदतीने त्या बालकांना ज्या काही योजना देता येईल किंवा जो काही लाभ त्या बालकांना देता येईल ह्या सर्व बाबी पाहण्याचे काम पर्यवेक्षिका करतात. सेविका सेविकेंना पर्यवेक्षिकेला जर वाटलं का एखाद्या सेविकेला प्रशिक्षणाची आवश्यकता आहे, बालकांच्या वजन उंच्या कशा घेणे किंवा आज जे आपल्या अंगणवाडीमध्ये आकार आधारित, आरंभ आधारित जे पूर्व प्राथमिक शिक्षण दिलं जातं, पण पर्यवेक्षिकेंना असं वाटले की सेविका आणि मदतनीसला ते शिक्षण देणे गरजेचे आहे, त्यांना त्या ट्रेनिंग देणे गरजेचे आहे, असे जर वाटले तर ते वारंवार वरती कळवतील आणि त्या प्रकारचं ट्रेनिंग पर्यवेक्षिका ह्या सेविकेंना देतात. जी काही जिल्हा कार्यालयाकडनं ज्या काही माहित्या मागवल्या जातात, आपल्या अंगणवाडीमध्ये ज्या काही सेवा दिल्या जातात त्या सेवा शंभर टक्के लाभार्थ्यांना मिळेल ह्याची पूर्णतः जबाबदारी पर्यवेक्षिका घेतात. आपल्या अंगणवाडी ताई जो काही सर्वे करतात त्या सर्वेमधनं कुठलंही बालक सुटलं नाही पाहिजे, पूर्णतः बालकांना शंभर टक्के योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, या सर्व गोष्टींवरती पर्यवेक्षिका ह्या पूर्णतः नियंत्रण ठेवतात. जर एखाद्या ठिकाणी नवीन अंगणवाडी किंवा मिनी अंगणवाडीची गरज असेल, तो सर्वे झालेला असेल, त्यानुसार त्या नवीन मिनी अंगणवाड्याची मागणी देखील पर्यवेक्षिका ह्या करतात. अंगणवाडींना वारंवार भेटी देणे हे पर्यवेक्षिकेचं काम आहे. त्याचबरोबर ती अंगणवाडीच्या ज्या वेळा आहेत त्या व्यवस्थित पाळल्या जातात का नाही हे पाहण्याचं काम पर्यवेक्षिका करतात. आपल्या अंगणवाडीमध्ये सहा महिने ते तीन वर्षाच्या बालकांना टेक होम रेशन दिला जातो. ठीक आहे. अंगणवाडीमध्ये एक असतो टेक होम रेशन आणि दुसरा असतो पूरक पोषण आहार. एक असतो टेक होम रेशन आणि दुसरा जो आहे तो आहे पूरक पोषण आहार आणि पूरक पोषण आहार. तर घरपोच बालकांना, गरोदर मातेंना आणि स्तनदा स्त्रियांना जो काही घरपोच आहार दिला जातो तो शंभर टक्के मिळतो का नाही याची खात्री करण्याचं काम पर्यवेक्षिकेंचं आहे. आणि त्याचबरोबर ती जो तीन ते सहाच्या वयोगटातील लाभार्थ्यांना अंगणवाडीमध्ये सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जे जेवण दिलं जातं त्याला आपण गरम ताजा आहार म्हणतो, तर हे गरम ताजा आहार देखील शंभर टक्के लाभार्थ्यांना मिळाला आहे का नाही याची सुद्धा सर्वस्वी खात्री करण्याची जबाबदारी ही पर्यवेक्षिकेंची असते. अंगणवाडीमध्ये जी काही सॅम आणि मॅम बालकं असतात ती बालके सर्वसाधारण श्रेणीमध्ये येण्यासाठी वारंवार सेविकेंना मार्गदर्शन करण्याचं काम पर्यवेक्षिका करतात. त्याचबरोबर ती त्या बालकांच्या पालकांचे समुपदेशन करणे, गृहभेटी देणे या सुद्धा सर्वात महत्त्वाच्या बाबी पर्यवेक्षिकेच्या अंडर झालेल्या असतात. आजही ग्रामीण भागात झालं, आदिवासी भागात झालं, माता मृत्यू होतात, बालमृत्यू होतात, तर अशा ठिकाणी गृहभेटी देणे, गृहभेटी देऊन त्याची चौकशी करणे ह्या सर्वात महत्त्वाच्या बाबी पर्यवेक्षिका करतात. जन्म मृत्यूचं, बाल जन्म आणि मृत्यूचं रजिस्टर अंगणवाडीमध्ये ठेवलं आहे का नाही याबद्दल वारंवार पर्यवेक्षिका खात्री करतात.
महिन्यातून एकदा अंगणवाडीमध्ये लसीकरण दिलं जातं, तर गरोदर मातांना, स्तनदा मातांना, किशोरवयीन मुलींना शंभर टक्के लसीकरण मिळालं याची खात्री देखील पर्यवेक्षिका करतात. त्याचबरोबर ती अंगणवाडी सेविकेंना काही अडचणी असतात, त्यांच्या कामाच्या संबंधात काही अडचणी असतात, तर त्या अडचणीचं निरसन करण्याचं काम देखील पर्यवेक्षिका करतात. यासाठी पर्यवेक्षिका महिन्यातून एकदा त्यांच्या मासिक बैठका घेतात. त्या बैठकीमध्ये त्यांच्यातून सर्वेचे आकडे घेतले जातात किंवा त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेंचे जे काही प्रश्न असतात किंवा ज्या काही त्यांच्या अडचणी असतात त्या पर्यवेक्षिकेच्या माध्यमातून त्या सोडवल्या जातात. त्या ठिकाणी कुपोषणाचे प्रमाण जास्त आहे किंवा काही ठिकाणी गरोदर आणि स्तनदा माता शासकीय रुग्णालयात त्यांना जाण्यासाठी प्रोत्साहन देणे किंवा संस्थात्मक प्रसूतीसाठी भर देण्याचं काम देखील पर्यवेक्षिकेंचं आहे. आरोग्य विभागाच्या माध्यमातून ग्राम पातळीवरती पर्यवेक्षिका अशा महिलेची शासनमान्य संस्थेत प्रसूती झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करतात. त्यांनी व्यवस्थित लसीकरण घेतलं की नाही याची खात्री देखील पर्यवेक्षिकेच्या माध्यमातून केली जाते. अंगणवाडीत सर्वेनुसार जी काही अनौपचारिक शिक्षणासाठी बालके येतात, तीन ते सहा वयोगटातील बालके, तर त्या बालकांची शंभर टक्के अंगणवाडीत उपस्थिती आहे का नाही, अंगणवाडी सेविकेंनी सर्वेनुसार त्या अंगणवाडी सेविकेचे लाभार्थी आहेत का नाही, या सर्व बाबींची चौकशी किंवा या सर्व बाबींची खात्री पर्यवेक्षिका करतात. त्याचबरोबर ती महत्वाचं म्हणजे सीडीपीओ सीडीपीओ आणि अंगणवाडी सेविका सीडीपीओ आणि अंगणवाडी सेविका यातील महत्वाचा दुवा ह्या पर्यवेक्षिका आहे का, यातील महत्वाचा दुवा ह्या पर्यवेक्षिका आहे का. वरिष्ठ स्तरावरनं वारंवार अंगणवाडींच्या बाबतीत ज्या काही माहित्या मागवल्या जातात त्या सर्व माहित्या त्या अंगणवाडी सेविकेंकडनं घेऊन वरिष्ठ स्तरावरती देण्याचं कार्यालयीन कामकाज देखील पर्यवेक्षिका करतात. अशा प्रकारे I C D S मध्ये महिला बाल विकास विभागामध्ये पर्यवेक्षिकेचं काम हे अत्यंत महत्वाचं आहे. पर्यवेक्षिका ह्या महत्वाचा दुवा आहे. अंगणवाडी स्तरावरती आपल्या आज जी काही I C D S महत्वाची योजना राबवली जाते की ज्यामध्ये आपल्या ज्या सहा सेवा दिल्या जातात त्या सहा सेवा शंभर टक्के लाभार्थ्यापर्यंत पोहोचवल्या जातात का नाही, त्या सेवांची व्यवस्थित अंमलबजावणी ग्राम पातळीवरती होते का नाही, त्याचबरोबर ती अंगणवाडी सेविकेंच्या कामकाजामध्ये काही अडचणी आहेत का, त्यांना त्या सेवा देताना येणाऱ्या काही अडचणी असतील तर त्या सर्व अडचणीचं निरसन करण्याचं काम पर्यवेक्षिका करतात. त्यामुळे कामाचं स्वरूप हे खूप छान आहे. फील्ड स्तरावरती काम करायला मिळणार आहे. क्षेत्रीय स्तरावरती क्षेत्रीय अधिकारी म्हणून देखील पर्यवेक्षिका काम करतात. त्यामुळे कार्यालय आणि एक क्षेत्रीय मध्ये पर्यवेक्षिका एक खूप महत्वाचा दुवा आहे. पर्यवेक्षिकेच्या माध्यमातूनच अंगणवाडी स्तरावरच्या विविध बाबी या तालुका स्तरावरती माहिती घेतली जाते. त्यामुळे अत्यंत महत्वाचं काम पर्यवेक्षिकेचं आहे. खूप चांगली पोस्ट आहे. जे काही तुम्ही आज एक दीड महिना झाला गेली अभ्यास करताय, अजून चांगला अभ्यास करा. परीक्षेची डेट अजून जाहीर झालेली नाहीये, त्यामुळे खूप चांगला वेळ सगळ्यांकडे आहे. इथून तयारी करण्यासही खूप चांगला वेळ आहे. पोस्ट म्हणाल तर एकदम छान पोस्ट आहे. क्षेत्रीय स्तरावरती काम करायला मिळणार आहे. अंगणवाड्यांना भेटी देणे, त्यांच्यावरती संनियंत्रण करणे आणि त्याचबरोबर ती विविध कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे, जसे की बेटी बचाव बेटी पढाव योजना आहे, त्या अंतर्गत विविध कार्यक्रम राबवणे, किशोरवयीन मुलींसाठी विविध कार्यक्रम राबवणे, ग्रामीण भागामध्ये शिक्षणाशी संबंधित असू देत किंवा आज माता मृत्यू होतात, बाल मृत्यू होतात, तर त्या बाबीसाठी विविध त्या बाबी होऊ नये म्हणून अनेक विभागांच्या सहकार्याच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं जे काही आयोजन केलं जातं त्यामध्ये पर्यवेक्षकांची भूमिका ही खूप महत्वाची आहे. अशा प्रकारचे आपण पर्यवेक्षिकेच्या कामाचे स्वरूप बघितलेलं आहे. ठीक आहे. तरीही कुणाला काही अडचण असेल पर्यवेक्षिकेच्या कामाच्या संबंधात किंवा दुसऱ्याही बाबतीत कुणाला काही अडचण असेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. धन्यवाद.